नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज वीस फेब्रुवारी दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण वीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आहे. आणि या चक्राकार हवेच्या स्थितीपासून उत्तर प्रदेशपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय झालेली आहे. बंगालच्या उपसागरावर या भागात एक अँटीसायक्लॉन म्हणजेच उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. आता पुढचे तीन दिवस म्हणजेच वीस, एकवीस आणि बावीस फेब्रुवारी राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशचे उत्तर भाग या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आपल्या राज्याबद्दल जर सध्या पाहायचं गेलं तर सध्या राज्यात कोणत्याच भागात कोणत्याच प्रकारचे ढग सध्या सक्रिय नाही आहेत. मात्र थोडंफार पंचवीस फेब्रुवारीच्या रोजी एक ट्रफ लाईन थोडीफार छत्तीसगडपासून विदर्भापर्यंत सक्रिय होईल आणि पश्चिमी आवर्तापासून थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भात चालू होईल पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारी या चार पाच दिवसात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो विदर्भात चालू होणार आहे. त्याच्यामुळे विदर्भात पंचवीस तारखेपासून ढगाळलेलं हवामान व्हायला सुरुवात होईल. या चार ते पाच दिवसात विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे पंचवीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारीच्या दरम्यान. त्यावेळी आपण तुम्हाला अपडेट नक्कीच देऊ. नंतर वीस फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारीपर्यंतचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर राज्यात या चार दिवसात कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. उन्हाची तीव्रता दिवसा वाढणार आहे आणि थोडीफार थंडी ह्या सर्व जिल्ह्यातून पडेल. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातून थंडीचं प्रमाण थोडंफार वाढेल आणि उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात थोडंफार थंडीचं प्रमाण रात्री आणि पहाटेच्या वेळी दिसून येईल. बाकी पंचवीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारीच्या दरम्यान विदर्भातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान होईल आणि या चार पाच दिवसात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून आहे. यावर आपण लक्ष ठेवून आहोतच आणि याच्या अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.